जिल्हा पोलीस अधिक्षकांकडून नंदुरबार शहरातील गणपती विसर्जन मार्गाची पाहणी. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यस यांनी नंदुरबार शहरातील गणपती विसर्जन मार्ग, गणपती मंडळाच्या जागांची पाहणी तसेच या मार्गावरील वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या विविध आस्थापनांची पालिका अंतर्गत तयार करण्यात आलेल्या रस्त्यांची पाहणी केली. गणपती विसर्जन मार्गात अडथळा ठरू पाहणाऱ्या आणि या मार्गाअंतर्गत बांधकामाधीन नसलेल्या ठिकाणांची पाहणी केली. या संदर्भात पालिका प्रशासनासह संबंधित विभागाला सूचित करून गणपती विसर्जन मार्गावरील वाहतूक व्यवस्था, गणेश भक्तांना गणपती पाहण्यासाठी कोणताही अडसर निर्माण होणार नाही या दृष्टीने मार्ग सुरळीत करून या ठिकाणची वाहतूक व्यवस्था तसेच भक्तांना येण्या जाण्यास सोयीचे होईल या सर्व प्रकारची माहिती यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी जाणून घेतली. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.